ते ॲप कुठलं आहे सर?
काय?
ॲप नाही नाही, सरांचं बरोबर आहे.
हा, हे सर सांगितलं, वेगळी सांगितले त्याविषयी मला मला सर व्हिडिओ डाउनलोड करून दिले.
मला बाहेर मला कळत नाही कोणाला काय सर.
अरे बंद सोडायला आहे.
बरोबर, तुम्ही डाउनलोड करून दिले.
थंड आहे बघा.
कुठं? ए शिंद्या, तो कालवा करू नको.
डॉक्टर जगदीश चंद्र बोस.
हे बघ. थांब जरा, थांब. कुठं गेलं रे? ए शिंदे, कुठे गेलं ग ॲप?
मला तर काय माहिती हो.
तुला काय केळं माहिती आहे तुला? हे बघ, हे पोस्ट हे.
मला कसलं पण डाउनलोड करून दिलं तुम्ही.
हा, मग बघ ना काय, मला काय माहिती आहे हे कुठलं ॲप आहे ते. हां, हे जर पोस्ट टाक येते. आवाज यायला लागलाय बाबांनो?
पोस्टर.
पोस्ट मेकर. हा
William
हा, आवाज यायला?
William Ron
निर्मल, आवाज येतोय? जरा लिंका शेअर करा की दादा. हा, जरा लिंका शेअर करा दादा.
Robert
अरे दादा, दवाखान्यावरून आलोय आत्ता. तुला माझ्या तोंडाकडे बघून वाटत नाही मी दवा आजारी असेल म्हणून दीपक? हा दादा, हा कटिंग केली रे नितीन, त्यामुळं आंघोळ केली आहे.
Jenner.
बरं चला, महत्वाची एक गोष्ट आहे, एकदा लिंका शेअर करा थोडं. हं, काळजी घेतोय.
Jenner.
हा, ही बघा, आज संध्याकाळी मुंबईसाठी मॅरेथॉन घ्यायचं नियोजन चालू आहे, मग कसं करायचं? हा साहिल एक नंबर आहे, मी इन्स्टाला स्टोरी पण टाकलेली ना भाऊ. कसं करायचं नियोजन लावूया? घ्यायचं ना? संध्याकाळी साडेआठ, अनिलनं थंबनेल पण बनवून ठेवलाय. संध्याकाळी साडेआठ पासून बारापर्यंत घ्यायचं नियोजन चालू आहे, प्रश्न बनवायला चालू आहे दादा. हा राहुल राज घ्यायचं आहे दादा, काय प्रॉब्लेम नाही. सगळे तयार आहे ना? हा, जीडीचं तर चालूच आहे का रोज जीडी का मुंबईवाली वरडायला लागली, मास्तर तुम्ही मुंबईचं काय घेतलंच नाही काय नाही म्हणून. हा वेदांत सीसीटीव्ही घ्यायचं आहे आपल्याला, ग्रुप डीची बॅच चालू करणार आहे. मग आज संध्याकाळी साडेआठला घेऊया का? एकदा आग पाठवा बरं, जी कोण घ्यायचं म्हणते बघा. एक नाही ना म्हणलं एक चार पाचशे प्रश्न आहेत बघा, काढून ठेवायला चालू केले. जाऊ दे म्हणलं, काय खर्च व्हायचं दादा. हा आग पाठवा बरं, जी कोण घ्यायचं म्हणते ते.
Einstein.
ही ला हा आहे आणि सगळ्यांसाठी असणार आहे. आणि म्हणजे काय मुंबईसाठी म्हणजे नाही असा अर्थ त्याचा असा होत नाही दादा, सगळ्यांसाठी असणार आहे ते. काय प्रॉब्लेम नाही, घेऊ. त्या आईला जे होईल ते होईल राव. हा ठीक आहे. हा ग्रुप डीचा आता घेणार आहे दादा, बॅच चालू करणार आहे दादा. फक्त ती बॅनर बनवायचा आहे ना, तो बॅनर बनवायला मला येत नाही ते बॅचचा, त्याच्यामुळं मी हे केलं नाही. बॅच काढायचीच आहे म्हणा, काय प्रॉब्लेम नाही. हा आज संध्याकाळी येत आहे ना मग साडेआठ ते बारा, नाहीतर येऊन इज्जत घालून जाचाल माझी. हा हा म्हणायचं, पुढं पुढं करायचं आणि घोडं लावून जायचं, असलं जर केलं तर बघाच मग. हा करंटचे क्वेश्चन पण ऍड केले दादा, नको टेन्शन घेऊ. हा ग्रुप डीची पण बॅच चालू करणार आहे, तिला पण. हा हा आम्ही पण येतोय दादा, नाहीतर उगा इस्तो लावचाल दादा. सर तुम्ही तीन तास घेत नाही आकाश. आकाश तीन तास म्हणजे न घ्यायला काय झालं, आता कसं झालंय दोन तासापर्यंत पोहोचलोय, अडीच तास तीन तास हळूहळू होत असते दादा, का स्टॅमिना लगेच वाढत असते गांजा पक्या. हा उभारून पाय दुखते तिथं. हा आरती सगळे अवह्या बसतोय आपण, काय प्रॉब्लेम नाही. बत्तीस हजारचं तेवीस तारखेला चालू होणार आहे दादा. हा युट्यूबला एक दिवस सुट्टी असल्यावर असं वाटतंय दादा आपण वेगळ्याच दुनियेत आहे. जय हिंद दादा, जय हिंद दादा. एस एस जी डीचा अभ्यास चालू आहे ना? एस एस जी डीचा आहे दादा. मॅथ्सचं काय करावं, मॅथ्सचं काय करायचं म्हणजे बॅच आहे ना, बॅच जॉईन करायचं बस, संपला विषय. हम्म अभ्यास चालू आहे सगळ्यांचा? हा ओके दादा, मग आज संध्याकाळी भिडू, जे साडेआठला भिडू बारापर्यंत. इथं दुखतो रे घसा, त्याच्यामुळे मी कधी कधी होत नाही. हा आज का घेतला आणि हा मी आजारी ऍडमिट होतो हॉस्पिटलमध्ये, सलाईन लावलेलं. हा पोलीस भरतीला आता बॅच आता चालू येणारच आहे, आपली नवीन बॅच येणार आहे दादा, नका टेन्शन घेऊ तुम्ही. म्या मास्तर बॅच जॉईन केलीच आहे, पण गणित कच्चं आहे, जरा प्रॅक्टिस करायचं, काय होत नसतं, गणित बॅच न सुधरून जाते दादा. हा सर मला मॅथ्स येत नाही, मग मॅथ्स येत नाही मग बॅच जॉईन करायचे दादा. हा न व्हायला काय झालं आहे ना, आता मी थोड्या वेळानं व्हिडिओ टाकणार आहे. मास्तर आर कशाचं लक्ष, तब्येत डाऊन झाले दादा, काय सांगायचं भाऊ. हा ग्रुप डी साठी अरे थांबा की अश्विनी गायकवाड, थांब ना जरा थोडं. भाऊकीच किती ताप देते पहिले अश्विनी गायकवाड हो का. ग्रुप डी कधी, थांब ना जरा थोडं. हा स्पीड कमी पडते, हळूहळू स्पीड धरत असते का लगेच तुम्हाला आज बॅच घेतली की दोन दिवसानंतर तुम्हाला शंभरला शंभर पडायला पाहिजेत का? आकाश आला नाही का? मी व्हॉट्सअपला सगळ्यांना रिप्लाय द्यायला लागलो दादा.
नितीन म्हणतोय अभ्यासाला तोड नाही, ज्या चॅनेलवर जाईल तिथं गणिताचं फाडून दरवाजा करतोय. म्हणजे प्रामाणिक लेकरं असते ते बघितलं. हा, इथं गायकवाड सर असताना पण दुसऱ्या चॅनलला जाऊन बघायचं. अरे पट्ट्या नितीन, आणि वरनं काय म्हणायचं, गायकवाड सर आम्ही तुमच्यावरच लय प्रेम करतोय. सगळीकडे तोंड मारायचे आणि म्हणायचं मी तुझ्यावरच प्रेम करतोय. अरे पट्ट्या. Thanks Ashish भावा. हा, राम राम बिभीषण. येणार होता, काय झालं बिभीषण दादा? हा, मी रिप्लाय करायला अरे काल मी ऍडमिटच आहे, दवाखान्यातच आहे, मी कुठनं हे करणार आहे. हा, अभय टावरे लव you Mary जान, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही अभय. हम्म, लय प्रेम करतोय. चला आता काय मग माझा खर्च बघणार का मग? हा, अरे नवीन बॅच येणार आहे, थोडा धीर धरा यार. हा हा, एस एस जी डीचं पुस्तक आहे की दादा? हा सोनू बोल ना दादा. अरे अशक्तपणा येतो दादा, तब्येत डाऊन झाली त्यामुळे दादा. तरी पण जाऊ दे म्हणलं, काल जरा रेस्ट झाले. हाय म्हणलं आज सहा तास भेटू म्हणलं. सचिनचं तर टेन्शन मिटले, आज सचिन साडेआठ वाजता लावलंय बघ. हा ओके, आज साडेआठ वाजता तेवढं जर कोण नसलं ना, गांजा कडकच मारतो बघा सगळ्याला, ब्लूटूथ ना गांजा पाठवतो नाही जर प्रेझेंट राहिल्यावर. हम्म, कोण झोपूर? रोहन बनसोडे. railway पुस्तक पाहिजे का? हा नाही, railway चं पुस्तक संपलेत दादा, एस एस जी डीचे एस एस जी डी चालते, काय प्रॉब्लेम नाही. आणि लवकर एक पुस्तकाचं आहे ना, तुम्हाला गुड न्यूज देईल railway च्या पुस्तकाचे, don't worry about that, ठीक आहे. पण आज माहोल पाहिजे हा भावांनो. रोज आपले लेक्चर सोमवार ते शनिवार कंटिन्यू रोज तीन तीन तास लेक्चर चालू आहेत युट्यूबला. मॅरेथॉन तर कंटिन्यू दोन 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 तास सव्वा दोन तासाचे व्हायला लागले. हा, आज माहोल झाला पाहिजे काही करू ना. हा, साडेआठ ते बारा रात्री लेक्चर आहे, सगळ्यांनी यायचं आहे दादा. हा, आर पी एफ कॉन्स्टेबलचा पेपर मार्चमध्ये, नका टेन्शन घेऊ. हा, आज बघूया. हा, माहोल करा दादा, मी आता शेड्यूल लावून ठेवतोय आणि तुम्ही पण लवकरात लवकर जरा व्हिडिओ व्हिडिओ लाईक करत जावा. इथं पण सांगावंच लागतं का लागानो, व्हिडिओ लाईक करत जावा, जरा पाठवत जावा. अगोदरच लिंका शेअर करून ठेवा, मी दादा हे करतो, लिंक ग्रुपला टेलिग्रामला पाठवून ठेवतो दादा. हा, भारताचा पहिला ग-, मीच होतो रा रोहन बनसोडे, भारताचा पहिला गव्हर्नर जनरल. हा, पहिल्या लवकर येतो दादा.
हां, टाइमवर बंद करतो दादा, ठीक आहे. आणि अजून कोणी पुस्तक तर घेतले नसेल, लवकरात लवकर पुस्तक घ्या. हा बघ ना, इथं नाही तेव्हा प्रश्नाचे उत्तर देणार नाही, इथं येऊन लगेच ना ज्ञान आपल्याला चालू. भारताचे पहिले गव्हर्नर कोण? आता काय बोलायचं असल्यांना? एम टीचा रिझल्ट लांब आहे दादा अजून. railway चं पुस्तकाचं मी न्यूज देईल तुम्हाला सांगेल. पैसे नाही तर दादा मस्त छाप वाटतं काय मला नको वाटतंय, पण पैसे कोण भरायचं? मुलकाचं पैसे जाते तर. हा गायत्री महत्वाचे क्वेश्चन आहे, त्यामुळे अबसेंट राहू नको. हा हा राहुल राठोड सांगतोय मी दादा. देवानंद भास्कर गेला का महाराष्ट्र के शान गायकवाड सर, उगा इज्जत घालू नको बस. सर नववीचा रिझल्ट कधी आहे? रोहन बनसोडे ठीक आहे रूमवर माझ्या, तुला नववीचा रिझल्ट लगेच देतो. हा कधी येतो रूमवर? पहाटे यायचं, पहाटे साडेचार नंतर, साडेचार ते पावणे सहा. अंधार पडा, अंधारात कोणाला दिसून ये ना. ठीक आहे. ते मास्तर म्हणाले की तू कोणत्या बॅचचा आहे? म्हणलं बदला बॅच. तो म्हणला की अशी कशी बॅच आहे की म्हणलं ब्रेकअप झालेल्या मुलांना नोकरी भेटती. म्हणलं हा दादा. त्या सरला म्हणलं, त्या सरचा पण ब्रेकअपच झाला असेल की. हा ठीक आहे. गौतमी लवर काय घ्या? आर आर बी टेक्निशियन आहे ना आता. पोरं काय पण म्हणा, आपल्याकडे शिकणार पोरं दुसऱ्या चॅनल जाऊन हवा करायला लागले ते, म्हणजे माझेच हवा करायला लागले ते. म्हणजे आम्ही गायकवाड सरकडनं शिकतोय. होय नितीन? हा ऑफलाईन बॅच आहेच आहेच ना. चार महिन्याचे पंचवीस हजार आता नवीन चालू होणार आहे. तुमच्या लेक्चरची वाट बघत बसले का? बय गौतमी नाचायला गेली नाही का मग आज? हा अजून काय तुम्ही लगेच कट ऑफ सांगता येत नसू रे बाबा. नो कोल्हापूर thanks बाबा. हा भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते दादा? श्री मंगेश गायकवाड. राष्ट्रपती पण त्यावेळेस लोड मीच घेत होतो रे. पहिला पंतप्रधान पण मीच होतो, राष्ट्रपती पण मी स्वतःच झालो, त्याच्यानंतर गृहमंत्री होतो आणि पहिल्या दोन तीन भारतरत्न मला स्वतःलाच देऊन टाकलेलं. जाऊ दे मला, जे होईल ते होईल. हा उघड डोक्याला ताप नको. हा बरं वाटते दादा, काय प्रॉब्लेम नाही. सर तुम्ही हिटलर आहात. नाही हिटलर वगैरे नाही रे, गांजा पक्का काय पण नको बोलू. हा चालेल, संध्याकाळी या म्हणजे झालं साडेआठ वाजता जिकडं तिकडं. होमगार्डला भरायला येतंय ना दादा? हा ओके, तुम्हाला टॉपलाच ठेवणार दादा. हा अभय टावरे, हे अभय. हं, चालेल. अजून कोणी पुस्तक घेतलं नसेल लवकरात लवकर घ्या. साडेआठला येतोय आणि सगळ्यांनी साडेआठला बरोबर प्रेझेंट राहायचं. ठीक आहे, साडेआठ ते रात्री बारा टायमिंग लक्षात ठेवा. चालेल दादा. पुस्तक कोणाला पाहिजे असेल कॉल करू शकता. नंबर माझा सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस आहे दादा. ठीक आहे, धन्यवाद भाऊ. साडेआठला इस्तू लावूनच यायचं आहे दादा. काय चालेल, बंद करू का? हां चालेल, धन्यवाद. भेटूया आपण रात्री.